ती आलीये सगळ्यांवर लिंबू फिरवायला. गौतमी पाटील आणि अमेय वाघचं नवीन गाणं भेटीला आले. गौतमीची लोकप्रियता इतकी आहे की ती आता सिनेमातही झळकली. आता ती आणखी एका सिनेमात झळकणार आहे. त्यातील नवं गाणं आता रिलीज झालंय. गौतमी पाटील आहे तो सिनेमा नेमका कोणता आहे आणि कोणतं गाणं त्यातलं रिलीज झाले आणि फेमस झाले तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. डान्स आणि सौंदर्यानं सर्वांना वेड लावणारी सबसे कातील गौतमी पाटील नेहमीच लाईमलाईटमध्ये असते. तिची क्रेज दिवसेंदिवस वाढत चालली. तिची फक्त एक झलक पाहण्यासाठी लोक काहीही करायला तयार असतात. त्यामुळं तिच्या कार्यक्रमांनाही गर्दी खचाखच भरलेली असते. गौतमीची लोकप्रियता इतकी आहे की ती आता सिनेमातही झळकली आहे. त्यातलं नवं कोरं गाणं नुकतंच रिलीज झाले. गौतमी पाटील आणि मराठी अभिनेता अमेय वाघचं नवं कोरं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आले. हे गाणं नुकतंच रिलीज झालं असून या गाण्याचं नाव आहे लिंबू फिरवलं. तिच्या डोळ्यात जादू काळी, ती मंतर फुकणारी, ती आलीये ती आलीये आता सगळ्यावर लिंबू फिरवणार, असे काही गाण्याचे बोल असून ते गाणं रिलीज होताच सोशल मीडियावर गाण्याची चर्चा सुरू झाली आहे. लाईक आणि सबस्क्राईब या आगामी मराठी चित्रपटातील हे गाणं आहे. यामध्ये गौतमी पाटील अमेय वाघसोबत स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. 18 ऑक्टोबरला हा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. या चित्रपटात काय खास असणार आणि गौतमी आणि अमेयची फ्रेश जोडी आणि त्यांचं गाणं पाहण्यासाठी सर्वच प्रेक्षक चाहते उत्सुक आहेत.